माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
में माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने, एनडीए की सरकार ने वन नेशन वन इलेक्शन में जो हाई लेवल कमेटी की रिकमेंडेशंस थी उसको एक्सेप्ट किया है। High level committee recommendations on one nation one election, on simultaneous elections, that those recommendations have been accepted today by the Union Cabinet.
दोन्ही सरकार, म्हणजे कुठल्याही पक्षाचे असो, दोन्ही सरकार एका वेळा जेव्हा अस्तित्वात येतील तेव्हा एक निश्चितपणे या देशाच्या विकासाला मोठा आधार मिळणार आहे. आणि सोबतच जो मोठा खर्च इलेक्शनमध्ये येतो, जो डबल डबल इलेक्शनमध्ये खर्च येतो, प्रशासनाची मोठ्या प्रमाणावर आचारसंहिता, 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 आणि त्यातून जो प्रशासनाचा काळ जातो, जनतेचा काळ वाया जातो, काळ वाचणार आहे, मोठा काळ वाचणार आहे.
तो उसको नहीं मानते, ये नहीं चलने वाला है डेमोक्रेसी में। ये डेमोक्रेसी को टिकाना है तो जब जब चाहिए तब इलेक्शन करना पड़ेगा।
तो नरेंद्र मोदी का पूरा गेम प्लान यही है कि नेशनल पार्टीज रहें और दूसरे तमाम रीजनल पार्टीज, छोटे पार्टीज हमेशा के लिए खत्म हो जाएं। कॉन्स्टिट्यूशन चलेगा तो कॉन्स्टिट्यूशन प्रिंसिपल्स के ऊपर चलेगा। तो बेसिकली नरेंद्र मोदी सिर्फ क्योंकि बीजेपी की आइडियोलॉजी आरएसएस की हमेशा ही रही है कि वो रीजनल पार्टीज को नहीं चाहते, इसीलिए वन नेशन वन इलेक्शन का एक मार रहे हैं तुग्गा। हम तो इसकी मुखालिफत किए हैं और मुखालिफत करेंगे, अपोज करेंगे।
प्रस्ताव चांगला आहे का? तर चांगला आहे, त्याचं स्वागत केलं पाहिजे का? आम्हाला आनंदच होईल जर सगळे घेणं, पण लोकशाहीमध्ये हे शक्य आहे का नाही ह्याची एक व्यापक चर्चा झाली पाहिजे. जेव्हा ते बिल आलंय, एकतर ते लॉ डिपार्टमेंटला जायला लागेल, अनेक प्रोसेस फॉलो करावे लागतील. आता कॅबिनेटने ते पास केलं आहे, पार्लमेंटला यावं लागेल, पार्लमेंटमध्ये त्याची चर्चा झाली पाहिजे आणि सगळ्या स्टेक होल्डर्सची मतं घेऊन आयडिया किंवा विचार चांगला आहे का? अर्थातच चांगला आहे. कोणाला सगळी एकत्र इलेक्शन नको आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.